अनंत टी दे रिफ्रेश हेमी संतोष देशमुख यांचे बंधू धरंजय देशमुख यांनी भगवान गडावर जात नामदेव शास्त्रींसमोर आरोपींच्या गुन्ह्यांचा पाडाज जातला पाहुयात त्रास जास्त होतो कशाचा एखाद्या पांडवावर वाचवायला गेलं तर मी तिथे जात नाही एक आपला बावीस वर्षापासून मंदारी समाजाचा जो माणूस आहे त्याच्यासोबत दोन दुसरी पिढी आमची संपत आली एक आज एक माझ्या मामाची पिढी होती ते वारले बटे जर मागचे जुलै महिन्यामध्ये दादा मनोहर दादा म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती त्यांच्या गंभीर स्वरूपाची मुले हे ज्या ऑफिस मध्ये बसायचे

यापूर्वी ते किती वेळा गडावर आले मी मोबाईल मध्ये फोटो दाखवलेले भगवानगडाचेच आहे भगवानगड त्यांच्या काय राहील हे माझं आहे बाकी बघ आम्ही अजून एक बोलतो हे जे गुन्हे आहेत चाळीस पन्नास हे आरोपीवर सगळ्या त्याच्या तुम्ही बघायचा हे तुमच्या पोलीस प्रशासनाने प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केच यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत शेतीचा वाद म्हणजे कुठेतरी काहीतरी थोडीफार किरकोळ अशा त्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासना दिलेलं आहे डिपार्टमेंट ना दिलेलं आहे मसाजुगला आणि गावाला एकोणीस पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे म्हणजे हे पण खूप महत्वाचे विषय आहे कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता आला त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होतं किंवा इतका पंधरा वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा घाटा आम्हाला मी ती इथं मुद्दा म्हणून काही राजकीय गोष्टी बोललो नाही त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मा मला हे सुद्धा त्रास व्हायला हे आरोपी बद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा कारण हे कागदावर आलेलं काम आहे महाराज ह्यांचे ह्या कागदा महत्वाचे काम हो जर सगळे तुम्ही शोधले किंवा आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी इथं नको ही बाबाची म्हणजे ठिकाण आहे इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तरी सुद्धा मला म्हणजे शहरे यायले कारण इथं फक्त चांगल्या काम म्हणजे शिजोरी घेऊन जाऊ शकतो आपण

तो नाही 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 मी सांगतो त्याच्यावर म्हणजे मला आदरपूर्वक मी सांगतो इथं जातीचा रंग कोण देईल प्रामुख्यानं हे सगळ्यांना लक्षपूर्वक आहे का ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची त्यालाच फक्त जातीवादाचा अंश आयलाय बाकी तर आम्ही दाखवलंय दीपक काका आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत एक हजार मुलीच्या पुढे अनाथ मुली तिथं सांभाळ करते दत्ता भाऊ आहे ते या ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतील विधवा महिला तिथं ज्या म्हणजे त्यांना कुणी आसरा देत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळतात म्हणून या अडून जर कुणी करत असेल तर ते खरे जातीवादी त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही कारण का बरेचशा गोष्टी हे सगळं पुढे पुढे जात असताना त्या सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत पण आम्ही शहानिशा केल्याशिवाय तुम्हाला बोलणं उचित नाही भगवानगडाला मांडणार कुटुंब आहे यापूर्वी ते भगवान गडावर येत होते त्यांचे अनेक वेळाचे फोटो त्यांनी मला दाखवले आणि जे आरोपी आहेत त्यांची पार्श्वभूमी या ठिकाणी दिलेले आहे ते अजूनही ते सांगतायत पण याच्यामध्ये धनंजय यांचं म्हणणं असं आहे की याला जातीवाद न देता जे कोणी आरोपीची बाजू घेणारे ते खरे जातीवादी आहेत आम्ही अजून काही बोलायचं असेल तर अजून ते बोलतील भगवानगड हा कायम स्वरुपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागा आहेत आणि सदैव राहील त्यांनी हे सांगितले की आम्ही गडाला मांडणारे गडाच्या शिष्यावर अनेक वेळा गडावर लिहून गेलेलो आहोत फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहे त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे आणि संतोष राणाने किती चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या ग्रामपंचायतचं किती पुरस्कार आहेत त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे भगवानगड आज त्यांच्या पाठीमागं आहे ते मूळचे बाबाचेच आहेत ते मला आज कळालेलं आहे बाबाला मांडणार आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ती तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करतात म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे त्याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल मुलीला शांती मिळेल तोपर्यंत आपण सगळ्यांनी लांब राहाव एवढंच म्हणणं आहे जर काही विचारायचं असेल तर धनंजय या ठिकाणी त्यांना बोलू द्या याच्यात बाबा प्रत्येक क्षेत्रातला माणूस आपल्याला जसं की तुम्ही आता इथून संप्रदाय तुम्ही सांगितलं तसंच राजकीय लोक याच्यात आहेत या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत सांप्रदायातले आहेत तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कोणी जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्याने लक्षात घ्या पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे अख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील ये, ये का न्यायाच्या भूमिकेत नाहीत येणार तर ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातलेल्या सगळ्या बाहेरचे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागतायत त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही चुकी पाहिजे अशी माझी विनंती आहे एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला जातीवाद न करता बाबा आज तुम्ही महंत आहेत महाराज आहेत गुरु आहेत आमचे म्हणजे तुमचा दर्जा खूप मोठा आहे आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटत की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमधे तीन आड निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल ते ज्यांचे फोटो आहे ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याचं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटत की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली तर मागचं कारण काय ती घटना कशी आहे सांगितली तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होत आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलो नाही मी तुमच्या पाठीमाग आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर भगवान गटाची शिक्षा तुम्ही तुमच्या बाजून येत माझा जो खेस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत मी गुन्हेगाराच्या पाठीमागे नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला बाबा आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आम आमचं म्हणणं हे की आरोपींच ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत त्यांचं सुद्धा अन्न म्हणण्याचं आहे पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळ्या फटका फुटतात आमचं एकच म्हणजे आज एक आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाण वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडून यासाठी आम्ही फक्त न्याय मागतोय आमची अपेक्षा हीच आम्हाला लवकर लोकर न्याय मिळाला पाहिजे आपल्या आहेत मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅक वर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील आरोपीच कधीही समर्थन करत नाही त्यांनी पुरावे आणलेले की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीचे आरोपी गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेले आहेत गडाच कुटुंब आहेत म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू भगवान बाबा भा� भेटायला आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल